आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. खराडी भागातील रक्षक गोल्ड सोसायटीच्या मागील बाजूस पुणे महानगरपालिकेच्या वतीने जलतरण तलाव बांधण्यात आलेला तलाव कोरोना काळात बंद करण्यात आला होता. अद्यापही हा तलाव बंदच असल्यानं दिसून येत आहे. कोणत्याही पद्धतीचा वापर नसल्यामुळे या जलतरण तलावाची अवस्था दिवसेंदिवस अत्यंत दयनीय होत चालली असून याकडे पालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात आहे. आसपास पुणे महानगरपालिकेचा कोणताही जलतरण तलाव उपलब्ध नसल्यामुळे परिसरातील नागरिकांना नाईलाजास्तव खाजगी जलतरण तलावामध्ये जावे लागत आहे. त्यामुळे नागरिकांना प्रचंड प्रमाणात आर्थिक ताणाला सामोरे जावे लागत असल्याच्या तक्रारी आल्या आहेत. या भागातील जलतरणपटूंना खाजगी जलतरण तलावांचा खर्च न परवडणार आहे. जलतरण तलाव असूनही त्याचा फायदा होत नसेल तर पुणे महानगरपालिकेच्या पर्यायानं नागरिकांच्या पैशाची नासाडी झाल्याचं दिसतंय, असं मत वडगाव शेरी मतदारसंघाचे प्रथम आमदार बापूसाहेब पठारे यांनी व्यक्त करत जलतरण तलाव लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी निवेदनाद्वारे पालिका प्रशासनाकडे केली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बंद केलेला हा तलाव निर्बंध शिथिल होऊन जवळपास 2 वर्ष उलटली तरीही चालू होत नसल्यानं नागरिकांनी या मागणीला जोर धरलाय. तलाव सुरू करण्यासाठी पुणे महानगरपालिका भवन आणि क्रीडा विभागाशी सातत्यानं पाठपुरावा करूनही परंतु दोन्ही विभागांमधील समन्वयाचा अभाव असल्यामुळे याचा थेट फटका तलाव सुरू करण्याला बसत आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.